समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यात आला असून काँग्रेस पक्षाकडून गावोगावी रॅली व कोपरा सभांवर भर दिला जात आहे. भिलवडी जिल्हा परिषद गटाचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रतीक पाटील तसेच भिलवडी पंचायत समिती गणाचे हजराबी सलामत व वसगडे गणाचे उमेदवार शोभाताई हजारे यांच्या प्रचारार्थ पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी विविध ठिकाणी कोपरा सभांचा दौरा केला. या प्रचार दौऱ्यात महेंद्रआप्पा लाड यांच्यासह वसगडे, खटाव, ब्रह्मनाळ व खंडोबाची वाडी या भागात कोपरा सभा घेण्यात आल्या. दरम्यान सुखवाडी येथे कोपरा सभेसाठी महेंद्रआप्पा लाड व काँग्रेसच्या उमेदवारांचे आगमन होताच स्थानिक महिलांनी उमेदवारांचे औक्षण करून पुष्पवृष्टी केली. तसेच युवकांनी जेसीबीच्या साहाय्याने उमेदवारांवर पुष्पवृष्टी करत जल्लोषात स्वागत केले. यावेळी बोलताना महेंद्र आप्पा लाड म्हणाले की पतंगराव कदम साहेबांच्या विचारांची दिशा पुढे नेणारे हे उमेदवार असून लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब काका व स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या विचारांवर काम करतील. येत्या काळात हे उमेदवार लोकसेवक म्हणून प्रभावी काम करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सध्या जनतेकडून प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत असून काँग्रेस उमेदवारांचा विजय निश्चितच आहे असेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं भिलवडी गटातील गावोगावी प्रचार करत असताना लोकांचा अतिशय मोठा प्रतिसाद काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मिळत आहे. साहेबांच्या विचाराची दिशा घेऊन जाणारे हे आमचे उमेदवार पाटील असतील आणि शोभाताई हजारे या दोन पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे आमचे उमेदवार आहेत. साहेबांचा विचार, बाळासाहेब काकांचा विचार आणि संग्रामदादांचा विचार या विचारानं सर्वजण काम करत आहेत. साहेबांनी जी विकासाची दिशा घालून दिलेली आहे त्या विकासाच्या दिशेने आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम करू. आमचे उमेदवार हे सक्षम उमेदवार आहेत, लोकसेवक आहेत. लोकसेवक म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी अडचणीच्या ठिकाणी लोकांना मदत करणं हे त्यांचं काम राहील. आणि विश्वजित कदम या मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय मोठ्या उत्साहानं आम्ही सर्वजण या प्रचारामध्ये भाग घेतलेला आहे. जास्तीत जास्त मताधिक्य या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निश्चितपणे मिळणार आहे. लोकांचा फार मोठा प्रतिसाद आहे. आत्तापर्यंत साहेबांनी, मोहन शेठदादांनी जी कामं केली ती कामं तशीच चालू पुढं ठेवण्याचं काम विश्वजित कदम यांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच कामातला ताकद देण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार आमचे निश्चितपणे प्रयत्न करतील, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.